मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
वाढवत वाढवत मुलगाच होता महाराज शेवट तो. तो मुलगाही आपल्या आईचं कष्ट पाहायचा आणि आईला मदत करायला लागायचा. आईला मदत करत असताना त्याच्या लक्षात यायचं, कुठंतरी खुरपताना आपल्या आईला ते खुरपं लागतंय आणि आपल्या आईच्या हातातून काय येतंय, रक्त येतंय. मग तो मुलगा धावत जायचा आणि पट्टी करायचा, पट्टी बांधायचा आणि आपले अश्रू गिळून टाकायचा. हळूहळू हळू करत मोठं होत गेला. मुलगा हुशार, अतिशय हुशार, संपूर्णपणे अभ्यासक्रमात प्रथम क्रमांकाने पास होणारा मुलगा मोठा होत गेला. जबाबदारी वाढत गेली. मुलाचं शिक्षण झालं. शिक्षण झाल्यानंतर मुलगा हुशार असल्या कारणानं परदेशामध्ये त्याला नोकरीचा काय आला, आता कॉल म्हणायचं, कॉल, हां पॅकेज असतं, पॅकेज. आता पॅकेजवर माणसं भुलायला लागली महाराज, लक्षात येईना. हां, चार लाख पॅकेज मिळालं, पाच लाख पॅकेज मिळालं की आई बापाला विकायला निघाली मुलं महाराज. असो, आपल्याला त्याच्याकडेही पाहायचं नाही. असो, आई काय आहे, आई ह्या शब्दामध्ये किती सामर्थ्य आहे हे पाहत आहोत. मुलाला परदेशात नोकरी लागली. मुलगा हुशार, परदेशामध्ये गेला, नोकरी करायला लागला, भरपूर पैसा यायला लागला. जितका येईल तो तितका आईकडे पाठवायचा आणि आईला म्हणायचं, शेतात काम करू नको आता, मी आहे ना, मी पाठवत मीच जाईन, तू काही काळजी करू नको. आई ही पैसे घ्यायची, दर महिन्याला पैसे येतील तेवढे घ्यायचे आणि ते तशीच ठेवायची. स्वभाव जन्मतः तसा असल्या कारणानं कष्ट केल्याशिवाय किंवा स्वकष्टार्जित मिळवावा तोच ग्रासू आपला, हे वचन धारण केल्यामुळं पूर्वी कष्टानं कमवायचं तेच खायचं, त्यालाच अभिमान मानायचं, आणि आता फक्त जितकं फुकटचं खाता येतंय तितकं खायचं, हा अभिमान आहे. म्हणून कुठेतरी स्वतःच्या कष्टाचं असावं म्हणून ती आई शेतात तशीच राबत राहिली, राबत राहिली. एक दिवस गेला, चार दिवस गेले, आठ दिवस गेले, दहा दिवस गेले.
दोन वर्ष गेली, तीन वर्ष गेली महाराज. मुलगा नोकरीमध्ये दर महिन्याला मनी ऑर्डरने पैसे पाठवायचा आणि फोनची सोय निघाल्यामुळं आता बरं झालंय महाराज. बटन दाबलं की बोलायला येत आहे, कुठं आहे काय, कधीतरी फोन करायचा आणि आईला म्हणायचा पुढच्या महिन्यात येतो, पुढच्या महिन्यात येतो. असं करत करत दोन तीन वर्ष गेले आणि एक दिवस त्याने आईला फोन केला, आई मी पुढच्या आठवड्यात येतोय, परंतु येताना तुझ्या सुनाला आणि नातवाला बरोबर घेऊन ये. मग विचारायचं बंद झालं प्रीतम महाराज, की मी लग्न करू का, ही पसंत आहे का, हे सगळं बंद झालं आता. का तर ते बघायची आवश्यकता माणसाला वाटत नाही, कारण त्यातही काहीतरी आहे असो. परंतु तो मुलगा म्हणाला म्हण-, आ-, आई येणार आहे म्हटल्यानंतर त्या आईला आनंदाने राह-, राहावे ना, ती फोनवरच रडायला लागली. बिचारीला कळेना, ती म-, य हे शब्दही तिच्या मुखातून फुटेना. तिनं कसा तरी फोन ठेवला आणि इतक्या वर्षानंतर आपला मुलगा येणार त्या दिवशी सगळी ती कोपटी म्हणायचं का महाल म्हणायचं हे तुमचे तुम्ही ठरवा. तो तिच्या दृष्टीनं असणारा महाल आणि आपल्या दृष्टीनं असणारी कोपटी तिनं सजवली, सडा रांगोळी केली आणि मुलाची वाट पाहत बसली. मुलगा मोटार गाडीमध्ये आला, मोठी गाडी घेऊन आला, मोठी गाडी घेऊन आला. आल्याबरोबर गा-, दा-, गाडी, अ, अंगणात लावली आणि स्वतः उतरला. उतरल्याबरोबर पाठीमागे गेला, दार उघडला. दार उघडल्याबरोबर इंग्लिश सून बाहेर पडली आणि एक छोटासा नातू बरोबर घेऊन आलेला दिसला. आईला त्या सगळ्या गोष्टीचा आनंद व्हावा का दुःख व्हावं तुम्ही थोडं मला सांगा बरं. पण तो ही दुःखाचा क्षण ती आई गिळते आणि आलेल्या मुलाचं स्वागत करते. स्वागत केले, औक्षण केलं, आत यायला सांगितलं. आत येतानाच त्या बिचाऱ्या इंग्लिश सुनाला कोपटीचं ते काय म्हणतात त्याला सराटा डोक्याला लागला. काय झाला? सराटा डोक्याला लागला की ती आतच यायला तयार नाही. तिनं नवऱ्यानं लगेच सांगितलं, महाराज खुणवलं असेल काहीतरी, ऍडजस्ट कर. काय कर? ऍडजस्ट कर. मग ती बिचारी आत आली, आत बसले. एक तास झाला, दोन तास झाले, जेवणं झाली, सगळं झालं. सगळं झाल्यानंतर मुलाची तळमळ ओळखली आईनं आणि आई आईनं विचारलं मुलाला, बाळा किती दिवस राहणार? तो म्हणाला, आई मी आता कायमचाच आलोय आणि इथंच राहणार आहे. आईला आनंद झाला, बरं झालं म्हटलं, इथंच राहणार आहे, पण इथं आता आपण एवढ्या लहान एवढ्या लहान झोपडीत आपण राहू शकणार नाही. आपण काय करूया, घर बांधूया म्हटलं.
आणि समोर घर बांधायला घेतलं महाराज. घर बांधायला काही दिवस गेले, घर बांधलं तोपर्यंत कुठंतरी राहायची सोय केली. घर बांधल्यानंतर आले, वास्तुशांती केली आणि आईला म्हणाला, आई चल नवीन घर बांधलंय, नवीन घरात राहू. नाही म्हणाले, नको. का? तर मी आयुष्य माझ्या झोपडीमध्ये घालवलंय, मला माझ्या झोपडीत मरायचंय म्हटले, मला नको तुझा महाल. ठीक आहे म्हटला. पण बिचारा तो कुठं राहायला लागला? त्या नवीन बांधलेल्या इमारतीत घरात राहायला लागला. काही दिवस चालू झाले. काही दिवस चालू झाल्यानंतर एक दिवस सहज रात्री अडीच तीन वाजता त्या आईला त्या मुलाच्या बेडरूम मधली बेडरूम मधली लाईट चालू राहिलेली दिसली, खोलीतली लाईट चालू राहिलेली दिसली. आणि मुलगा सकाळी जाणार तेव्हा तिनं त्याला हटकला आणि सहज विचारलं, बाळा अरे रात्री काही गावाला गेलतास, कुठे गेलता, रात्री उशीर आलास? नाही आई, काही नाही. का? काही नाही, तुझी रात्री अडीच वाजता लाईट चालू होती म्हणून तुला विचारलं. तो म्हणाला, आई काही नाही, थोडी पत्नी तक्रार. पत्नी तक्रार म्हटल्यावर आईनं विषय सोडून दिला, काही बोलली नाही. पुन्हा काही दिवस गेले, पुन्हा तसाच प्रकार दिसला. पुन्हा आईनं विचारलं आणि आईनं आईला त्यानं सांगितलं, काही नाही आई, पत्नी तक्रार. पत्नी तक्रार म्हटल्यानंतर आईने सहज विचारलं, अशी तक्रार काय आहे पत्नीची तुझ्या? तर त्या पत्नीची तक्रार अशी आहे की तो म्हणतो की माझी पत्नी मला म्हणते की माझ्यावर तुमचं प्रेम नाही, तुमचं प्रेम तुमच्या आईवर जास्त आहे. आता ह्या प्रश्नाला खरं तर उत्तर नाही बरं का, पण कितीही प्रयत्न नवऱ्याने सांगायचा केला तरी त्या पत्नीला पटत नाही की आईचं प्रेम वेगळं आणि पत्नीचं प्रेम वेगळं. आई आई आहे, तरीही भांडण थांबले नाहीत म्हटल्यानंतर ती आई म्हणाली, एक काम कर, असं करून बघ, तसं करून बघ, तरीही थांबलं नाही. तरीही थांबलं नाही म्हटल्यानंतर तिसऱ्या दिवशी तो एक दिवस दार वाजवत आला. दार वाजवत आल्यानंतर आईनं दार उघडलं, रात्रीची वेळ झालेली पाहिलं, अरे इतक्या रात्री, पहाटेची वेळ, इतक्या पहाटेला तू आलास, काय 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 काढलंस? काही नाही आई, द्विधा मनस्थितीत आहे म्हणून तुझ्याकडे आलो. बरं म्हटले, काय सांग? काय नाही, पत्नीशी भांडण झालंय आणि ते भांडण आता इतक्या टोकाला गेलंय की तिनं फक्त मला एक नोटीस पाठवायची राहिली आहे. सोपं काम झालंय महाराज, डिवोर्सची नोटीस पाठवलं म्हणजे संपलं. तलाक किंवा त्याला म्हणतात घटस्फोट, ह्या गो सोप्या गोष्टी करून ठेवल्यात, घ्यायचा म्हणून ठरवलं. पण ती आई म्हणाली, इथपर्यंत जाण्याचं कारण काय? तर ती म्हणाली, तू तू म्हटल्यानंतर आता ह्याच्यावर उपाय काय? उपाय आई तिनं सांगितलाय तोच तुला सांगायला आलोय. मग तिनं काय उपाय दिलाय? तिनं उपाय सांगितलाय की जर तुमचं माझ्यावरती म्हणजे पत्नीवरती जर खरंच प्रेम असेल तर तुम्ही तुमच्या आईचं काळीज तेवढं आणून द्या.
काळीज आणून द्या म्हटल्यानंतर ती आई म्हणाली, अरे वेड्या एवढंच मला एका सेकंदात सांगायचं. आईने काय सुरी घेतली आणि आपलं हृदय कापलं आणि त्या मुलाच्या हातात ठेवलं. मुलानं ते हृदय घेतलं, हातातलं हृदय घेऊन तो आपल्या पत्नीकडे निघाला. तेवढ्यात सूर्योदय झाला असेल, सूर्य उगवला असेल आणि तो धावत निघालेला असताना बिचाऱ्याच्या पायाला काय लागली? ठेच लागली. ठेच लागल्याबरोबर हातातलं हृदय खाली पडलं आणि खाली पडलेल्या हृदयातून आवाज आला, बाळा तुला लागलं का रे? ती आई आहे जिचं काळीज खाली पडलं तरी तिचं हित हे लेकराचंच आहे, म्हणून लेकुराचे हित जाणे माऊलीचे किंवा वाहे माऊलीचे चित्त. आईचं चित्त तसं आहे, तसं संत आहे. म्हणून तुकोबाराय जर बघायचे असतील, तुकोबाराय अनुभवायचे असतील तर कधीतरी तुकोबारायांच्या ह्या प्रत्येक अभंगाच्या पाठीमागं असणारी तुकोबारायांची वास्तविक भूमिका काय आहे हे जाणून घेतलं पाहिजे. कारण आज साडेचारशे पाचशे वर्ष होत आली तुकोबारायांच्या ह्या बीजोत्सवाला किंवा तुकोबारायांच्या अवताराला. हे जे तुकोबाराय आज अजरामर काय आहेत, केवळ तुकोबारायांच्या गाथा पाण्यामध्ये तरंगला तो काही तुकोबारायांनी केलेल्या साधनेमुळे नाही का, तर तुकोबारायांचा त्याच्या पाठीमागे असणारा
प्रश्नाला उत्तर देण्याचं सामर्थ्य आमच्याकडे नसतं म्हणून उशिरा येतो, बाकी काय काय का खोटं कशाला बोलायचं, खरं असावं सांगावं. म्हणून आज पावणे सात वाजले, पहिलाच दिवस आहे, तुम्हीही दमलेला आहात आणि त्या वर्णनाचं, तुकोबारायांचं वर्णन वारकऱ्याला कुठल्याही आजन्म करायला जरी सांगितलं तरी त्याच्या मुखातून तुकोबारायांच्या बद्दल भरभरूनच निघणार. मग त्याला वेळ लागणार नाही, काळ लागणार नाही. फक्त आमच्यासारख्या अडाण्याला प्रमाण पाठ नसणार आहेत एवढाच भाग असेल काहीतरी. परंतु तुकोबाराय हा श्वास ह्या वारकऱ्यांचा आहे, ज्ञानोबाराय हा हृदयातला ठोका आहे, निळोबाराय हे नेत्र आहेत. आपल्या जीवनातलं अंग म्हणजे संत आहेत. म्हणून संतांच्या मार्गावरून जाताना वारकऱ्याने भजन कीर्तनाला वेळ किती गेला, कोणता वेळ आहे, कधी कुठल्या काळाला करावं, काळ वेळ नाम उच्चारिता नाही. बारा वाजता जरी म्हटलं टाळ घेऊन उभा उभारलंच पाहिजे, आपण घेतलंच पाहिजे, भजन म्हटलंच पाहिजे. आपल्याला तेवढा आनंद त्या भजनातून प्राप्त होतो. म्हणून तुकोबाराय जीवनामध्ये एवढ्या उच्च स्तरावर जाण्यापाठीमागं एकच कारण आहे की तुकोबारायांचं भजन. किती भजन केलं असेल म्हणून सांगितलं बीज आठवावी, मग तुकोबारायांनी किती भजन केलं कळेल. आपण एवढं भजन करायला पाहिजे, एवढं भजन करायला पाहिजे, निदान हॉस्पिटलमध्ये तरी मरायला नाही पाहिजे बरं का.
या देहाला सांगायला पाहिजे की तुझी तुझी भजनाची क्षमता एवढी आहे की तू पवित्र ठिकाणीच मरणार. पण आमचं एवढं भजन होतच नाही, कारण आम्हाला कुठल्या तरी हॉस्पिटल शिवाय मरणच नाही. का तर आपलं भजन तेवढं नाही, पण मारतो गप्पा मात्र तुकोबारायांच्या अभंगावरती आम्ही. एवढं सोपं वाटलं तुकोबारायांना किंवा तुकोबाराय होणं नाही, तुकोबारायांसारखा त्याग तरी होणं. म्हणून मी कधी कधी विचारतो, बरेचदा म्हणतो आपण, बरेचदा बऱ्याच ठिकाणी ऐकतो की तुकोबारायाने आपल्या बंधूला बोलवलं आणि त्यांना सांगितलं की खतावण्याच्या काय कर, वाटण्या कर, जेवढं खत जेवढं तुला हवंय तेवढं ठेवून घे. इथं बसलेल्यातलं कुठल्या पट्ट्याने, आपल्या तुम्हाला सोडून बरं का, माफ करा, हा कुठल्या पट्ट्याने सांगितलंय सांगा बरं, आपल्या भावाला बोलवून ये बाबा आणि तुला हवं तेवढं घे. उलट आज आपण भावाला त्याच्याकडे अर्धा एकर ज्यादा गेलं, एक लाख दोन लाख ज्यादा गेले तर कोर्टात घेऊन जातो आपण. मी कालच कोल्हापूरच्या प्रवचनात माझा विषय सहज निघून गेला की काय ह्या गाथ्यात काय आहे, हा महाभारतात काय आहे, रामायणात काय आहे, ज्ञानेश्वरीत काय आहे. तर हे लक्षात ठेवा, आपल्याला जीवन कसं जगायचं हे गाथा ज्ञानेश्वरी भागवत शिकवतं. म्हणून तुम्ही आता तर भागवत कथा ऐकता आहात. महाराज, ऐकण्यामध्ये सुद्धा फार मोठं पुण्य आहे बरं का. ऐकणं हेही एक पुण्य आहे. ऐकण्यामध्ये सुद्धा तुम्हाला वाटेल काय काय मिळालं, माझं थोडंसं पाठांतर कमी आहे आणि आता इथं सगळे कुलगुरू आहेत तरी सुद्धा मी थोडीशी कॉपी करतो, चालतंय ना? कारण भागवतात ओव्या आलेल्या आहेत त्या लगेच मुखात येत नाहीत. एक तर हरिपाठ पाठ होत नाही नीट आम्हाला, आणि भागवतातल्या ओव्या आम्ही कसे सांगू? जेवढं आहे तेवढं आपण स्पष्टपणे सांगावं. आपल्या त्याच्या पाठीमागचा भाव ज्यांना कळ कळेल ना तो कुणालाही तोलायला मोलायला जाणार नाही की हा सांगतोय काय. आणि ऐकताय का, जिथं प्रवचन आहे तिथून फक्त हरीचा गजर, हरीचं नाम, संतांचा उच्चार एवढंच आपण ऐकायचंय. आणि ऐकण्याला किती महत्व आहे म्हणून लक्षात ठेवा. महत्वाची गोष्ट भागवताने सांगितलेली आपल्याला की <clears throat> श्रवणे परीक्षिती तरला, श्रवणे परीक्षिती तरला, श्रवणे कौच उद्धरिला, मकोदरी श्रवण पावला, सिद्ध झाला मत्स्येंद्र. कुठंतरी ह्याचं श्रवण होतं, हे शब्द आपल्या कानावर पडतात आणि आपल्याला मोक्ष मिळतो. ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरीमध्येही सांगून ठेवलंय, तैसा मनाचा मारू न करिता, इंद्रियाही दुःख न देता, येथे मोक्ष असे ऐता श्रवणाची माझी. श्रवण केलं पाहिजे म्हणून भक्तीच्या नवरसामध्ये, भक्तीच्या पंथामध्ये, भक्तीच्या मार्गामध्ये श्रवण भक्ती मोठी सांगितली. म्हणून ऐकायला तरी आपल्याला हरकत हरकत नाही. म्हणून जात जात पाच मिनिटं संपवण्याच्या मार्गावर एक विनंती करतो, ऐकणं महत्त्वाचं आहे. म्हणून ह्या कार्यक्रमामध्ये सगळेच ज्ञान सिंधू आहेत, मीच एकटा अज्ञान सिंधू बोलवला गेलो आहे का? तर ह्याच्या पाठीमागचे लेखक वेगळे आहेत, मी नाव जाहीर करत नाही का? तर ज्ञान सिंधूमध्ये माझ्यासारख्या अज्ञानाचं हे प्रवचन ठेवलंच कसं, हाच प्रश्न आमच्यासारख्या पामराला पडू शकतो का? तर जिथं ज्ञानाची उत्तुंग अशी भाषा आहे, जिथं भक्तीचा असा उत्तम रस आहे, ज्या ठिकाणी वाचे बर्वे कवित्व आहे किंवा आले मुखा वाटे अमृत वचन अशी ज्यांची पुष्पवृष्टी आहे, वाकवृष्टी आहे, अशांच्या ह्या पंक्तीमध्ये कुठंतरी पिठलं भाकरी का ठेवायचं? तर तेवढ्यासाठीच ठेवलंय म्हटलं मी आमच्या एका महाराजांना. का तर सगळेच सात दिवस पक्वान्न कधी कधी पचनी पडत नाहीत, पिठलं भाकरं कधी कधी पचनी पडतं, असं माझं म्हणणं आहे. म्हणून कुठेतरी हा भक्तिरस अजून आपण सात दिवस श्रवण करणार आहात. यामध्ये ह्या भक्तीमध्ये कसं मर समरस व्हायचं हेही ज्ञानोबाराय आपल्याला ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सांगतात की कोणतीही कथा, कोणतंही कीर्तन, कोणतंही प्रवचन कसं ऐकावं, ती या परी श्रोता अनुभवावी ही कथा अति हळूवारपण चित्ता आणोनिया. हे सगळं ऐकायचंय, ग्रहण करायचंय, श्रवण करायचंय ना, तर हृदय रिकामं पाहिजे. आता किती जणांच्या हृदयात काय काय चाललंय मी सांगू का? नाही, मला काही कळणार नाही, कारण मी काही अंतर्ज्ञानी नाही. पण प्रत्येकाचं हृदय हित नाही हे एका क्षणात कळतं का? तर मन एके ठिकाणी बसतच नाही किंवा मन हे एकाग्र होतच नाही. म्हणून तर भगवंताला अर्जुनाने सांगितलं, चंचलम हे कृष्ण चंचलम हे मनम कृष्णम प्रमाथी बलवत दृढम. हे मन अतिशय चंचल आहे. हे मन कैसे केवडे, ऐसे पाहो तरी न सापडे. हा, इतर वेळेला ह्याला राहायला हे त्रैलोक्य पुरत नाही, तर हे एका कथेत, एका प्रवचनात, एका कीर्तनात कसं थांबेल? ती थांबणं म्हणजे भक्ती, ते थांबवणं म्हणजे तपश्चर्या आहे. म्हणून काया वाचा मनेनं ह्या ज्ञानयज्ञात सात दिवस तुम्ही थांबणार आहात, थांबत आहात. म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुकोबाराय आपल्यापाशी प्रत्यक्ष आपल्याला दर्शन द्यावेत आणि त्यांनी आपल्याला ही काय वर्णन असेल सांगा बरं. त्या देहूमध्ये तुकोबारायांनी बऱ्याच जणाला सांगितलं असेल, मी निघालो, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, मी निघालोय, मी निघालोय. आणि ते सगळेजण तुकोबारायाच्या मागे भजन करत आले. कुठेतरी ऐकीव कथा आहे, खरी आहे, श्रद्धा आहे, पण लक्षात ठेवा ऐकीव आहे पण श्रद्धा आहे, म्हणून ती सांगायला हरकत नाही. तुकोबारायाच्या पत्नीला कधी कदाचित विचारलं असेल तुकोबारायाने, चल माझ्याबरोबर येतेस का, मी निघालोय वैकुंठाला. तुकोबाराय म्हटले असतील आणि त्या जिजाऊंना आई साहेबांनी उत्तर दिलं असेल, तुमची तुम्ही जावं, मी काही येत नाही. कारण का तर त्या जिजाऊला वाटले असेल त्या आईसाहेबांना आव आवडे म्हणायचे, बरोबर आहे ना, आवडे किंवा आवळे असे दोन अपभ्रंश मी थोडेसे सांगतो धाडसानं. का तर माझ्या वडिलांनी श्री गुरु दादांनी सांगितलं होतं की आवळे हा सुद्धा एक तुकोबाराय शब्द प्रयोग करू शकतात. मी म्हटलं का, तर भगवंताला आळवण्याची तुकोबारायांची पत्नीची पद्धतच वेगळी होती म्हणून ती आवळे म्हणायचे. का तर त्या पद्धतीनं कशा, आता तुम्हाला खोटं वाटेल महाराज, तुकोबारायांची पत्न्यानी पत्नी त्या देवाच्या मूर्तीसमोर उभा राहायची आणि सरळ त्यांना म्हणायची, का रे काळ तोंड्या, हा आपण त्या देवाकडे बघू तर शकतो का हो? पण त्या भगवंताला आळवण्याची ती पद्धत आहे म्हणून म्हणायचे महाराज. विचारला असेल येते का, नाही मी येत नाही जा. का तर त्यांना वाटलं असेल हे कुठेतरी भामचंद्राला निघालेत, हे कुठेतरी घोरेडेश्वराला निघालेत, तसाच वैकुंठ नावाचा कुठला तरी एक डोंगर असेल, चालले असतील असं वाटलं महाराज. पण जेव्हा त्या इंद्रायणीच्या तीरावर भगवत भजनी भगवत भक्तीमध्ये तल्लीन होऊन तुकोबाराय सांगताय, मृत्यूलोकी माझे पूर्ण झाले मन, माझं पूर्ण मन झालंय म्हटले मृत्यूलोकी, आणि आता मी निघालो म्हटले. का गाईले कीर्तन विठोबाचे, ह्या विठोबाचे कीर्तन गात गात माझं मन पूर्णपणे भरून गेलेलं आहे. आणि म्हणून संत लौकिक आहेत, ते स्वतःच्या इच्छेनं येतात आणि स्वतःच्या इच्छेनं जातात. त्यांना येण्यासाठी काहीही प्रयोजनाची आवश्यकता नाही, लक्षात ठेवा. म्हणून संत येतात आपल्या इच्छेनं आणि जातातही आपल्या इच्छेने. म्हणून तुकोबाराय बीजेच्या दिवशी निघालेले आहेत आणि सगळेजण सांगतायत, निरोप देतायत, तुकोबाराय थांबा. पण तुकोबाराय यांनी सर्व सीमा ओलांडून भगवंताच्या वैकुंठाचा आश्रय घेण्याचं ठरवल्या कारणानं तुकोबारायांना साश्रू किंवा ज्या अश्रूंना न आवरणं शक्य आहे तशा पद्धतीत सगळेजण सोडायला निघालेले आहेत. आणि तुकोबाराय भगवंताच्या भेटीत आणि ती तुकोबारायाची भेट ह्याचं प्रत्यक्षदर्शी पाहणारे जे जीव आहेत ते मात्र भाग्यवान आहेत. आपल्याला तेच दर्शन आजही घडतं महाराज. फक्त देहूत आपली ती दृष्टी आणि तो देह त्यांच्या न त्यांच्याकडं आस लावून लागला पाहिजे तर कुठंतरी हे घडेल आणि आपल्याकडून ते घडत राहो. आणि हीच प्रार्थना आज इथं करत आहोत. माझ्याबरोबर आलेले माझे सर्व सहकारी आहेत, सगळ्यांचं थोडंसं नाव घेतो, सगळ्यांचा परिचय आपल्याशी आहेच. आज ज्यांचं प्रत्यक्ष आले मुखा वाटे मगाशी सांगितलं त्याप्रमाणे प्रीतम महाराजांचा आज कीर्तनाचा असा लाभ तुम्हाला सर्वांना मिळणार आहे की निदान त्या तुकोबारायानं बघितलं नाही, ह्या तरी तुकोबारायानं आपल्याला पाहण्याचं नशीब लाभलं असं आपल्याला म्हण म्हण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. असेच आमचे सगळं सर्व महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. हांडे महाराज आलेले आहेत, नागेश बागडे महाराज आलेले आहेत. मगाशी शास्त्री महाराजांनी सगळ्यांची ओळख सांगितलेली आहे, पण आता परंतु ह्या सर्वांचा आभार की कारण खरं खरं तर कार्यक्रम होता एकट्याचा, परंतु हे सगळेजण शास्त्रींच्या प्रेमासाठी इथपर्यंत धावत आले आणि ह्या कार्यक्रमाचं पहिलं पुष्प अर्पण करण्याची त्यांची ही इच्छा आज पूर्ण फळाला आली. म्हणून झालेली सेवा तुम्ही इथं बसलेले सगळे महानुभाव, खाली बसलेले, वर बसलेले सर्वांच्या चरणी ही वाय ही सेवा अर्पण करतो आणि इथंच थांबतो. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.